यड्राव मार्गे इचलकरंजीकडे मोटरसायकलवरून जाताना एस टी व मोटरसायकलीच्या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला. विजयकुमार बाळासाहेब चोगले, राहणार यड्राव असे त्यांचे नाव आहे. ही घटना सकाळच्या सुमारास घडली. चोगले हे आपल्या मोटरसायकलवरून मुख्य मार्गावरून इचलकरंजीकडे जात होते. राज कॅसल हॉटेल या ठिकाणी ते आले असता रस्त्यावर फायबर वायर तुटून पडली होती. ती त्यांच्या मोटरसायकलमध्ये अडकल्याने त्यांचा तोल गेला. दरम्यान त्याचवेळी जयसिंगपूरहून इचलकरंजीकडे येत असलेल्या एस टी बसच्या मागील चाकात ते सापडले. चाक त्यांच्या डोक्यावरून गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. ही माहिती गावभाग पोलिसांना समजताच पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. पोलिसांनी विजय कुमार याची ओळख पटल्यानंतरनं त्यांच्या नातेवाईकांशी संपर्क केला. याबाबतची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात झाली आहे.